नमस्कार, Shubh Jyotish मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हा व्हिडिओ सिंह लग्नासाठी आहे. म्हणजेच तुमच्या कुंडलीत पहिल्या घरात 5 हा अंक लिहिलेला असेल तर तुम्ही सिंह लग्नाचे जातक आहात. ऑक्टोबर महिना सिंह लग्नासाठी काही संधी घेऊन येतो आहे. नवीन नोकरी शोधत असाल तर विशेषतः प्रतिष्ठित किंवा लक्झरी वातावरणात संधी अनुकूल आहे. सध्याच्या व्यवसायात ग्रह अनुकूल आहेत, पण थोडा आळस जाणवतो आहे. तुर्तास नवीन व्यवसाय सुरू करता येईल, पण पूर्णपणे लक्ष केंद्रित करावं लागेल. विवाहाच्या बाबतीत प्रेमविवाह असो व अरेंज मॅरेज असो, सहजासहजी होकार मिळण्यास अडचणी येऊ शकतात. विवाहित जोडप्यासाठी मतभेद किंवा तणाव जाणवू शकतो. संवाद राखणे महत्त्वाचे ठरेल. आरोग्य एकंदर ठीक राहील, पण रक्तासंबंधी विकारांबाबत सतर्कता राहावी आणि हवी. चला तर मग या महिन्याच्या संधी, अडथळे आणि उपाय याचा सविस्तर विश्लेषण करूया.
नमस्कार गुरुजी, आपण नोकरी आणि करिअर विषयी बोलूत. सिंह लग्नाच्या लोकांना ऑक्टोबरमध्ये नवीन नोकरीसाठी संधी मिळेल का?
नवीन नोकरीसाठी संधी मिळतील, चांगल्या ठिकाणी नोकरी मिळतील, लक्झरियस वातावरणामध्ये नोकरी मिळतील. फक्त एवढंच आहे की त्यांनी तिथे तिथे अप्रोच होणं वगैरे ह्याच्यामध्ये जो एक थोडासा सिंहलग्नाच्या जातकामध्ये एक आळस निर्माण झालेला असेल तर तो त्यांनी करू नये, आळशी राहू नये, त्वरेने जावं आणि त्या ठिकाणी अप्रोच होऊन त्यांनी नोकरी प्राप्त करून घ्यावी.
आणि जर अशी शक्यता असेल नवीन नोकरीची किंवा बदलाची, तर ती ते जिथे राहतात ते त्याच्यापासून लांब असेल किंवा परदेशात बऱ्याच लोकांना जायचं असतं, तर तशी पण मिळू शकेल का?
सिंहलग्नाच्या या जातकांच्या सध्या दशमस्थानावरती थोड्याशा प्रमाणामध्ये भ्रमणात्मक दृष्टी जी आहे ती पापग्रहांची आहे. त्यामुळे त्यांच्याकडं नोकरी जी आहे त्या म्हणजे त्यांची प्रगती म्हणा किंवा नोकरीचा बदल म्हणा किंवा काय, हा थोडासा म्हणजे नकारात्मक वाटणारा असेल त्यांना. पण त्याचा विचार न करता, दुरीचा विचार न करता आणि डिस्टन्सचा विचार न करता जिथे मिळतं आहे, मिळालं आहे, प्रमोशन मिळतं आहे, तिथे त्यांनी ताबडतोब स्वीकारून हजर व्हावं, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचणी निर्माण होणार नाही आणि ते ज्या संस्थेत काम करतायत तिथे ते गुडबुक्समध्ये राहतील आणि पुन्हा कदाचित त्यांना गुरु बदल झाल्यानंतर, म्हणजे गुरु ज्या वेळेला कर्क राशीतनं स्वयंपूर्णपणे म्हणजे जून 2026 मध्ये येतील, त्यावेळेला ते पुन्हा त्याच पदावरती म्हणजे पदोन्नत पदावरती आपल्याकडे आपल्या घराजवळ परत येतील.
आता आपण व्यवसाय आणि उद्योजकता या विषयाकडे वळू. सिंह लग्नाच्या लोकांनी ऑक्टोबर महिन्यात नवीन व्यवसाय सुरू करावा का?
खूप छान संधी आहे नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या तर पण त्यांना खूप लक्ष द्यावं लागेल व्यवसायाच्या ह्याच्यातला. आम्ही आधीच जसं सांगितलं प्राथमिक विश्लेषणामध्ये की त्यांनी खूप लक्ष द्यावं लागेल, आळस दूर करावा लागेल, तर तो व्यवसायाच्या संधी त्या चालून आलेल्या आहेत त्या त्यांना ज्याला आपण म्हणतो की ताब्यात घेता येतील आणि त्यांचा व्यवसाय त्यांना यशस्वी करता येईल.
जे आधीपासून व्यवसायात आहेत त्यांना या महिन्यात काही अडथळे दूर होण्याची किंवा प्रगती होण्याची संभावना दिसते का?
बऱ्यापैकी प्रगती होण्याची संभावना आहे आणि बऱ्यापैकी सिंहलग्नाच्या जातकांना प्रगतीच्या दिशेने वाटचाल करण्याचे वेगवेगळ्या संधीसुद्धा उपलब्ध होणार आहे. तर त्यांनी फक्त आळस टाळावा. म्हणजे काय होतंय, काही काही वेळेला जर सगळं सहजासहजी मिळतंय असं म्हटल्यानंतर जातक हा थोडासा, आपण इंग्रजीमध्ये त्याला रिलक्टंट म्हणतात, ते मिलने वाला है फिर क्या है, थोडे देखेंगे 2-4 दिन के बाद देखेंगे, एखाद 15-20 दिन के बाद. पण तसं न करता त्या मिळतं आहे ते ताबडतोब ती संधी ग्रॅब करणं, ती ताबडतोब ताब्यात घेणं हे महत्त्वाचं आहे. तसं त्यांनी करावं आणि ही प्रवृत्तीचं त्यांनी त्यांच्यामध्ये राहू नये किंवा हा आळस त्यांच्यामध्ये राहू नये म्हणून त्यांनी कालभैरवाची जी उपासना आहे ती करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण सिंह लग्नाच्या लाभामध्ये गुरु आहे, पण अष्टमामध्ये शनींचं भ्रमण सुरू आहे. सिंह लग्नाच्या अष्टमामध्ये शनींचं भ्रमण सुरू आहे आणि शनी हे संथ गतीने जाणारा स्टार आहे, त्यामुळे संथ आणि शिथिलता ही कर्मामध्ये यायची शक्यता जास्त असल्याने आणि शनींचं आराध्य दैवत कालभैरव असल्याने कालभैरवाला आपण आळवलं तर शनी त्यांची जी शिथिलता आहे ती कमी करून त्याच्यामध्ये शीघ्रता आणतील आणि त्या व्यवसायामध्ये त्या संधीचा ताब्यात घेण्यामागे आणि व्यवसाय नव्याने सुरू करण्यामागे, यशस्वी करण्यामागे जातकाला कुठलाही त्रास होणार नाही.
धन्यवाद गुरुजी. आता आपण आर्थिक स्थिती आणि गुंतवणूक या विषयाकडे वळू. सिंह लग्नासाठी ऑक्टोबरमध्ये आर्थिक स्थिती कशी दिसते?
सिंह लग्नाच्या जातकांची आर्थिक स्थिती तशी खूप खूप चांगली आहे असंही नाही आणि पण खूप अगदी डेलायबेटेड किंवा अगदी खालच्या स्तरावरची असंही नाही आहे. आहे सद्यस्थितीमध्ये जी आहे तिच्यामध्ये एक साधारणतः 20% आणखीन उन्नती होईल, आर्थिक स्थिती अजून 20-25% सुधारेल आणि हळूहळू ऑक्टोबर नंतर ज्या वेळेला सिंहलग्नाच्या व्ययात गुरूंचं भ्रमण सुरू होईल म्हणजे गुरु कर्क राशीमध्ये येतील त्यावेळेला गुरूंचा चतुर्थ स्थानाशी नवपंचम योग होत असल्याने त्यानंतर त्यांचे आर्थिक स्थिती पण सुधारेल आणि आवकसुद्धा चांगली शिल्लक राहील.
धन्यवाद गुरुजी. गुंतवणुकीच्या दृष्टीने सिंह लग्नासाठी यंदा कोणतं क्षेत्र जास्त अनुकूल वाटतंय? म्हणजे स्थावर मालमत्ता, शेअर्स, सोनं किंवा दुसरं काही?
आर्थिक स्थितीच्या तुलनेमध्ये आणि आळस जर सोडला तर कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यांनी गुंतवणूक करावी. अगदी नव्याने कधीच केलेली नाही पण नव्याने शेअरमध्ये गुंतवणूक करायची असेल तर त्यांनी नव्याने सुद्धा शेअरमध्ये गुंतवणूक करायची. एखाद्याला जमीन घ्यायची असेल, खूप दिवसात ते प्रयत्नामध्ये असतील तर नेमकी ती त्यांची या वेळेला त्यांना गुंतवणूक करून ती जमीन स्वतःला विकत घेता येईल. अशा बऱ्याच प्रकारे काही धान्याच्या पण गोष्टी, म्हणजे एकच क्षेत्र असं नाही आहे. शनींच्या कारकत्वामुळे बऱ्यापैकीचेच क्षेत्र त्यांना काबीज करता येतील आणि त्याच्यामध्ये विभिन्न क्षेत्रामध्ये मल्टिपल बिझनेसमध्ये मल्टिपल सेक्टरमध्ये गुंतवणूक करता येईल.
धन्यवाद गुरुजी. आता आपण विवाह आणि कौटुंबिक जीवनाविषयी बोलू. सिंह लग्नाचे जे लोक प्रेमात आहेत त्यांच्यासाठी कुटुंबात बोलणी सुरू करायला हा चांगला काळ आहे का?
नाही, सिंह लग्नाच्या जातकांनी जोपर्यंत राहू कुंभ राशीत आहे तोपर्यंत आपल्या प्रेमाच्या याची वाच्यता कुठे करू नये. होत्याचं नव्हतं त्या संबंधामध्ये होण्याची शक्यता आहे. कर्क लग्नी जरी गुरु येतील आणि तरीही कर्क राशीमध्ये जेव्हा गुरु येतील तेव्हा सुद्धा त्यांना याचा उपयोग होणार नाही आहे. त्यांनी या वर्ष तरी म्हणजे कुठल्याही प्रकारची हालचाल न करता आहे तसं चालू ठेवावं. समजलं तर समजलं, स्वतःहून कुठेही वाच्यता करू नये. मग ते इतका तो गदारोळ होईल की तुला काही कळत नाही का आणि तुला दुसरं कोणी मिळालं नाही का वगैरे असं त्या कन्या सिंह लग्नाची कन्या आणि सिंह लग्नाचा जातक पुरुष दोघांच्याही बाबतीमध्ये जे प्रेमात आहेत त्यांनी सध्या आहे ती स्थिती ठेवावी, आपलं प्रेमसंबंध गुप्त ठेवावे.
याच्यावर काही आध्यात्मिक उपाय करता येईल का? थांबून राहणं, वाट बघणं हाच एक उपाय आहे.
हा, कारण ह्याच्यामध्ये कसं आहे की आता केलं तर होणार नाही आणि उशिरा केलं तर होईल, म्हणजे मग बेटर लेट देन नेव्हर अशा पद्धतीने त्यांनी उगीच आध्यात्मिक उपाय करून त्याच्यामध्ये काय असतं की आध्यात्मिक उपायामध्ये असा लक्षात आलेला आहे की या जातकांचं सातत्य राहत नाही.
बरं, तेही झालं तरी ह्यांना एकमेकांना भेटल्यावरच्या शिवाय सुद्धा किंवा याच्यामध्ये संपर्कात राहिल्याशिवाय यांचे दिवस सरत नाही. तर तेवढे त्या रिस्कमधनं त्यांनी हे गोपनीयता पाळणं त्यांना मुश्किलचं होऊन जाईल. म्हणून त्यांनी तूर्त कुठल्याही उपायही न करता आहे ती परिस्थिती संथपणे साधारणतः अजून वर्ष 18 महिने राहू तिथे आहे राहतात, तर त्याचे 6 महिन्याच्या आसपास कालावधी पूर्ण होतो आहे ऑक्टोबर महिन्यात. अजून वर्षभर त्यांनी ते प्रयत्न म्हणजे शांततेत राहावं.
सिंह लग्नाच्या लोकांना या महिन्यात विवाहाचे प्रस्ताव येण्याची शक्यता आहे का? म्हणजे अरेंज मॅरेजची संधी आहे का?
काय आहे की सिंह लग्नाच्या जातकांचा म्हणजे ह्याला मिथुन राशीची त्रय एकादश लग्नाशी होतो आहे आणि 1 2 3 4 5 नवपंचम योग हा सप्तम स्थानाशी होतो आहे सिंह लग्नाच्या. पुष्कळ प्रस्ताव येतील, सगळं व्यवस्थित वाटेल, पण येणाऱ्या प्रत्येक प्रस्तावामध्ये निगेटिव्हिटी खूप असेल, त्याच्यामध्ये काही ना काही न्यूनता असेल जी ह्यांना दिसणार नाही आणि लग्न झाल्यानंतर त्याचा जर विस्फोट झाला तर ते विवाह बऱ्यापैकी म्हणजे बाधित होईल. तर अशा वेळेला सध्या जरी तुम्हाला स्थळ आलंय, तुम्ही पाहिलेलं असलंय तरी गुरुबळ प्रत्यक्षात गुरुबळ ज्या वेळेला चतुर्थ स्थानावरती म्हणजे सुखस्थानावरती दृष्टी ठेवेल त्यावेळेला म्हणजे 18 ऑक्टोबरच्या नंतरच ते सगळे स्थळं पाहणं, विवाह उरकणं वगैरे. अगदी एखाद्या विवाह संस्थेतनं सुद्धा जरी स्थळ ते आलं आणि ते तुम्हाला इंटरेस्ट आला, तुम्हाला ते इंटरेस्टिंग वाटलं आणि तुम्ही तिथे ठरवून बोलवून त्यांनी जरी ते घाई करायला लागले तर हे नक्की लक्षात घ्या की त्या स्थळांनी सुद्धा त्या संस्थेला, विवाह संस्थेला चुकीची माहिती दिली आहे किंवा गोपनीयता काहीतरी ठेवलेली आहे, कुठल्या तरी माहितीच्या बाबतीत विधृत केलेलं नाही आहे. आणि अशा वेळेच्या नंतर ती माहिती विवाह ठरल्यानंतर किंवा हे ठरल्यानंतर विवाह मोडणं न होणं किंवा विवाह झाल्यावरती वाद निर्माण होणं ही सगळी परिस्थिती होण्याची शक्यता असल्यामुळे ज्या वेळेला कर्क राशीवरनं गुरुचं भ्रमण होईल त्यावेळेला ते सुखस्थानावरती पूर्ण दृष्टी ठेवतील आणि ही दृष्टी त्या त्या जातकांना त्या समोरच्या स्थळामधला ड्रॉबॅक्स लक्षात आणून देतील आणि ते योग्य तो निर्णय त्यावेळेला घेऊ शकतील.
ज्यांचं लग्न आधीच झालंय त्यांचा जोडीदाराशी संबंध, संवाद, नातं कसं असेल?
हे थोडंसं परत आहे की सप्तमावरनं राहूचं भ्रमण आहे, लग्नी सप्तमस्थानावरती केतूची दृष्टी आहे आणि सप्तमस्थानाच्या जर याच्यामध्ये म्हणजे सप्तमस्थानाच्या द्वितीयामध्ये शनी आहेत किंवा सप्तमस्थान हे शनींच्या साडेसाती भ्रमणामध्ये आहे, त्यामुळे थोडेसे विवाहित जोडप्यांचे सुद्धा कुरकुरी सुरू झालेले असतील, काही मनमुटाव होऊन कन्या आपल्या माहेरी आलेल्या असतील किंवा अशा प्रकारचं थोडंसं जे परिस्थिती निर्माण झालेली असेल. पण ज्यावेळेला गुरूंचं भ्रमण 18 ऑक्टोबरला होईल त्यावेळेला हे सगळं जमून येईल आणि पुन्हा सुरळीत संसार सुरू होईल. तरीही अशी जरी परिस्थिती जरी नसली झालेली, जरी ते एकत्र राहत असले तरी ते जे अडचणीची ही जी ग्रहयोग आहे हे स्वस्थता लाभू देत नसल्याने <coughs> दोन्हीही जातकांनी, तो स्त्री असो अथवा पुरुष असो, ज्याचं जन्मलग्न सिंह आहे, त्यांनी किंबहुना तातडीने मंगळाचं रत्न म्हणजे पोवळं हे आपल्या गळ्यामध्ये धारण करावं चांदीच्या पदकामध्ये. त्याचबरोबर शक्य असेल तर कर्क राशीचे स्वामी चंद्र यांचं पण पदक गळ्यामध्ये धारण करावं, जे समोरच्या व्यक्तीच्या दृष्टीस पडणार नाही. कर्क सिंह लग्नाचा पती असेल तर त्यांनी पण, आणि सिंह लग्नाची जर पत्नी असेल तर त्यांनी पण. आणि हे सुद्धा जर ज्यांना शक्य नसेल त्यांनी उपासना करावी मंगळाची. मंगळ हा सिंह लग्नाच्या जातकांसाठी कारक ग्रह आहे, तो त्यांचं हे संसार, सुख, नोकरी, पैसा, अडका याचं रक्षण करणारा असल्यामुळे त्यांची उपासना करणं अत्यंत आवश्यक आहे.
गुरुजी, सिंह लग्नाच्या लोकांचं आरोग्य या महिन्यात कसं असेल?
सिंह लग्नाचे जातकांच्या अष्टमामध्ये सध्या शनींचं भ्रमण सुरू आहे. आरोग्य इतर क्षेत्रामध्ये सगळं चांगलं राहील, पण रक्ताच्या संदर्भामध्ये थोडीशी सतर्कता बाळगावी लागेल. रक्ताच्या संदर्भीचे आजार म्हणजे रक्तदाब किंवा रक्त दूषित होणं किंवा रक्तासंबंधीचं ज्याला आपण म्हणतो व्हायरल इन्फेक्शन होणं आणि रक्तामधले लिम्फॉटिक्स किंवा कोलेस्टेरॉल वाढणं वगैरे अशा प्रकारची जी काही थोडीशी रक्ताच्या संदर्भाचे जे विकार आहेत ते थोडेसे दखलपात्र स्थितीमध्ये त्याचा दुष्परिणाम होण्याची शक्यता असल्याने शनींची उपासना आणि शनींचे आराध्य दैवत कालभैरवाची उपासना या दोन उपासना अत्यंत आवश्यक. तर याच्यामध्ये काय आहे की कुठलाही जातक सिंह लग्नाचा जो आहे त्यांनी हिंदू धर्मामधलं जे माशिष्कू म्हणून उडीद, काळे उडीद जे म्हटले जातात, तर एका डब्यामध्ये एक 1.25 किलो काळे उडीद आणून ठेवायचे. त्याच्यावरती एक चमचाभर सरसोचं तेल म्हणजे मोहरीचं तेल टाकून ते सगळे एक असे तेलकट करायचे आणि दर शनिवारी त्यांनी त्या डब्यात हात घालून मुठीत येतील तेवढे उडीद घ्यायचे. 3 वेळा आपल्या कपाळाला ती मूठ असा अंगठा लावायचा आणि ते उडीद शनी मंदिरात जाऊन शनींच्या समोर शनींच्या उजव्या पायावरती वाहून द्यायचे. आता ह्याच्यामध्ये पुरुष जातकाला शनी मंदिरात शनींच्या जवळ जाऊन ते वाहता येते, पण स्त्री सिंहलग्नाची जी स्त्री जातक असेल तिला ते वाहता येणार नाही, कारण पण तिने मग आपल्या कपाळाला लावून शनींच्या समोर कुठेतरी जे एका द्रोण असेल किंवा एखादी रोळी असेल त्या रोळीमध्ये ते उडीद टाकायचे, सगळे असे झटकून द्यायचे, नमस्कार करायचा आणि बाहेर यायचं. अशा प्रकारचं उपाय करायचा. आणि संध्याकाळी तिन्ही कालभैरवाच्या संदर्भातली जी स्तोत्र आहे ती म्हणायची, म्हणजे कालभैरव वरद स्तोत्र, कालभैरव अष्टक आणि कालभैरव स्तोत्र. कालभैरव स्तोत्र हे असं आहे की जेव्हा कालभैरवाची उत्पत्ती झाली आणि त्यांनी डाव्या करंगळीच्या नखाने जेव्हा ब्रह्मदेवाचं शिर छाटलं तेव्हा ब्रह्मदेवाला म्हणजे पश्चाताप झाला वगैरे, आणि त्याच वेळेला विष्णूंनी ही कालभैरव म्हणजे ब्रह्मदेवाचे डोळे खाडकन उघडले आणि नारायणी ही कालभैरव स्तुती स्तोत्र गायली. तर असं हे देवा उचू अशी सुरुवात होती, म्हणजे देव उवाच नमो भैरव देवाय नित्यानंद मूर्तय अशी सुरुवात असलेलं हे स्तोत्र. हे तिसरं स्तोत्र त्यांनी म्हणायचं रोज संध्याकाळी सिंह लग्नाचे जातक पुरुष अथवा सिंह लग्नाची जातक स्त्री यांनी.
जे दाम्पत्य सध्या संततीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी हे दिवस अनुकूल ठरतील.
नाही, ह्या थोडासा कालावधी जसं मी परत म्हटलं की थोडासा रक्ताच्या संदर्भात असेल तर रक्ताचे जे काही दोष असतील ते पुढच्या पिढीला ह्याच्यामध्ये ट्रान्सफर होऊ नये म्हणून तूर्त जोपर्यंत सिंह लग्नाच्या सिंहस्थामध्ये म्हणजे जोपर्यंत सिंह राशीला गुरु येत नाही तोपर्यंत ज्या जातकांना सिंह लग्नाच्या जातकांनी जे संततीसाठीच्या प्रयत्नामध्ये आहेत त्यांनी कृपया निर्णय घेऊ नये संतती प्राप्तीचा. सिंहस्थामध्ये गुरु येतील म्हणजे सिंह राशीमध्ये गुरुचं भ्रमण जेव्हा होईल त्यावेळेला त्यांना संधी आहे. पण अगदीच खूप घाई असेल तर त्यांनी 1 जून नंतर ज्या वेळेला कर्क राशीला गुरूंचं भ्रमण सुरू होईल तेव्हा ते अष्टमातल्या शनींशी नवपंचम योग करतील आणि त्यांना साधारणतः सव्वा प्रहर म्हणजे एक सव्वा महिना ते गेल्यानंतर शनींचा त्या गुरूंच्या ह्याच्यामुळे त्रास कमी होईल आणि साधारणतः जुलै 2026 नंतर त्यांनी संततीसाठी प्रयत्न करावे, त्याच्यामध्ये त्यांना यश येईल आणि निरोगी संततीची उत्पत्ती होईल.
ज्या स्त्रिया सध्या गर्भवती आहेत त्यांना आरोग्याच्या बाबतीत काही खास काळजी घेणं गरजेचं आहे?
हो, त्यांनी सुद्धा, कारण त्यांच्या पण म्हणजे सिंह लग्नाच्या ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांच्यासुद्धा अष्टमावरनं शनींचं भ्रमण सुरू आहे, तर त्यांना सुद्धा काहीतरी थोडासा रक्तदाबाचा त्रास अचानक म्हणजे गर्भाशयी स्त्रियांच्या त्या संदर्भामध्ये रक्तदाबाचं प्रमाण हे नियंत्रणामध्ये असावं लागतं किंवा नॉर्मल ठेवावं लागतं, तर अशा वेळेला त्यांना तो त्रास होण्याची शक्यता असल्यामुळे त्यांनी रुद्राष्टकमचा पाठ कायम करावा आणि शक्य असेल तर नमो भगवते रविनंदनाय म्हणजे शनी ओंकार सोडून नमो भगवते रविनंदनाय शं शनैश्चराय असा जो मंत्र आहे तो 27 वेळा किमान शनिवारी तरी म्हणावा, म्हणजे मग.
धन्यवाद गुरुजी. आपलेही काही प्रश्न असतील तर आपण गुरुजींना विचारू शकता कॉमेंट्समध्ये किंवा आम्हाला पाठवू शकता. धन्यवाद.